नाही, 6 जून राज्याभिषेक सोहळा खऱ्या अर्थाने तो आता लोकोत्सव झालेला आहे. लोकांच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत. जिथं 2007ला ज्यावेळी 6 जूनला राज्याभिषेक सोहळा आम्ही सुरुवात केलं राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं, त्यावेळी मला आठवते की एक 500-1000 लोक आले होते. आणि मागच्या वर्षीपर्यंत जर अंदाज आपण घेतला तर 5 ते 5.5 लाख लोक, 5 ते 5.5 शिवभक्त रायगडवर शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी येतात. पण हे सगळं करत असताना सुद्धा राज्याभिषेक समितीची जबाबदारी आहे, आपल्या सर्व शिवभक्तांची जबाबदारी आहे की आपल्याला शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य आपल्यासाठी निर्माण करून दिलं आणि त्याचा प्रतीक म्हणजे दुर्गराज रायगड हा किल्ला आहे. आणि हा दुर्गराज रायगड किल्ला स्वच्छ किंबहुना तिथे येणाऱ्या सगळ्या शिवभक्त जबाबदारपूर्वक कसं येईल या दृष्टिकोनातून आमची सर्वांची इच्छा आहे. लोक वाढलेत, जबाबदाऱ्या वाढलेत, ही कल्पना आहे. म्हणून माझा किल्ला ही माझी जबाबदारी आहे या दृष्टिकोनातून <clears throat> सगळ्या शिवभक्तांनी यावं ही माझी सगळ्यांना विनंती आहे. रायगड प्राधिकरणच्या वतीनं आणि सरकारच्या वतीनं शिवभक्तांना कुठं त्रास होऊ नये याच्यासाठी वेगळ्या वेगळ्या व्यापक योजना, व्यापक सुखसुविधा त्यांच्यासाठी करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. कुठेही कमी पडणार नाही याची माझी त्या गॅरंटी मी देऊ इच्छितो. पण शेवटी एका गडावर 5 लाख लोक येणं, इतक्या प्रतिकूल परिस्थितीत लोक येऊन तिथं राहणं <clears throat> हे काय सोपं नाही आहे. आणि म्हणून शिवभक्तांना येत असताना सुद्धा आपण स्वच्छता, <clears throat> आपला हा शिवाजी महाराजांचा किल्ला हा जसा आहे तसा राहावा या दृष्टिकोनातून यावेळीच्या 6 जूनच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून हे आम्ही प्रमोशन करायला लागलोय. काल सुद्धा पुण्याच्या बैठकीमध्ये हाच संदेश होता की सगळ्यांनी तिथं यावं, आनंदाने यावं, शिवाजी महाराजांना अभिवादन करावं. आपण शिवाजी महाराजांचं एक जी आपली अस्मिता आहे त्यांच्यातनं एक त्यांचा आदर्श घेऊन आपण पुढे जावं. पण हे सगळं होत असताना दुर्गराज रायगड किल्ल्यावर कुठंही अशी गोष्ट होऊ नये जेणेकरून आपल्याला लोकांना उत्तर देता येणार नाहीत, अशा गोष्टी काही तिथं घडू नयेत या दृष्टिकोनातून ह्या 6 जूनच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून आम्ही वेगळं पण हे नेहमी कालपासून बोलायला सुरुवात केली.
वाघ्या कुत्रा खरं तर अनैतिहासिक पत्र पाठवलं होतं, त्याचा काय रिस्पॉन्स आलाय का किंवा 6 जूनच्या पूर्वी त्याचं काय होणार आहे?
नाही, 6 जूनच्या पूर्वीचा काही विषय नाही आहे.
आम्ही कुठली डेडलाईन सुद्धा दिलेली नाहीये. मुख्यमंत्र्यांना निश्चित सांगितलेलं आहे, किंबहुना त्याची जनजागृती सुद्धा केलेली आहे मी, किंबहुना सगळ्या शिवभक्तांनी केलेली आहे की वाघ्या कुत्र्याचा <clears throat> आणि रायगड दुर्गराज रायगड किल्ल्याचा काही संबंध नाही. शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला तेवढीच उंच समाधी उभा करणं ही दुर्दैवाची बाब आहे. उलट ज्या समाधीसाठी तुकोजी होळकर महाराजांनी मदत केली त्यांचं उलट तिथं सोनेरी अक्षरात त्यांचं नाव तिथं कोरलं गेलं पाहिजे की हो, तुकोजीराव होळकर महाराजांनी त्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीसाठी मदत केली नाही, तर तो दंतकथेतून उभा राहिलेला कुत्रा आहे आणि म्हणून ज्या समाधी शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी जी मदत केली त्याचा उल्लेख तिथं होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी रायगड प्राधिकरणचा अध्यक्ष म्हणून मी ती जबाबदारी घेणार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हा सगळा विषय समजून सांगितलेला, त्यांना सुद्धा विषय पटतो. लवकरच्या लवकर ते समिती स्थापन करणार आहेत आणि एकदा समिती स्थापन झाल्यानंतर सगळ्या डाव्या उजव्या आणि सेंटर आघाडी विचाराच्या सगळ्या लोकांना त्याच्या त्या मीटिंगमध्ये त्या समितीमध्ये घ्यावं असं मी त्यांना आवाहन केलेलं आहे. त्यांना घ्यावं <clears throat> आणि निर्णय लवकरात लवकर त्यांनी घ्यावा अशी माझी त्यांना विनंती राहणार.
या पुतळ्यासंदर्भात राज्य शासन कुठलाही निर्णय देत नाही. अनेक संघटना त्याला विरोध करतायत. त्यामुळे या पुतळ्याला हटवण्यासाठी कार सेवा होण्याची शक्यता.
नाही नाही, कुठलाही कायदा हातात घ्यायचा विषयच येत नाही, कारण का ज्या पद्धतीने हा विषय आम्ही त्यांच्या पुढे मांडलेला आहे, एक ठराविक एक दोघं तिघं नुसते बोलायला लागलेत की ते वाघ्या कुत्रा आणि होळकर महाराजांचा असणारा संबंध, पण हेच मी सांगायला लागलोय, वाघ्या कुत्र्याचा संबंध नाहीये. तुकोजी होळकर महाराजांचा हा संबंध खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांच्या समाधीशी आहे. उलट हेच माझं म्हणणं आहे की त्यांचं नाव सोनेरी अक्षरात कोरलं गेलं पाहिजे, कारण असे मोजके लोक होते जे शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी ज्यांनी योगदान केलेलं आहे. जसं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा रायगडच्या जीर्णोद्धारासाठी त्यावेळी पैसे दिले होते, त्याचप्रमाणे होळकर महाराजांनी तर शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी मदत केलेली आहे. आणि म्हणून कोणी एक दोघं विरोध करत असतील त्यांना मी सांगितलं मुख्यमंत्र्यांना, त्यांना पुढे बोलवा. मी स्पष्ट सांगतो, मी पुरावे त्यांच्या पुढे ठेवतो. एकही इतिहासकार सांगत नाही, एकही व्यक्ती सांगत नाही की हा वाघ्या कुत्र्याचा कुठेतरी इतिहासात संदर्भ आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.